उन्हाळ्यामध्ये कूलरची थंड हवा तुम्ही पण घेताय ना? पण तुम्हाला माहिती आहे का कूलर कसा तयार होतो? तर मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त तुमच्यासाठीच आहे व्हिडिओ हा. आम्ही घरातले सगळेजण सोलापूरला गेलो होतो. आता इकडे आलोच तर म्हणलं काय तर महत्वाचं तुम्हाला दाखवावं, म्हणून आम्ही घरचे सगळे कूलरच्या फॅक्टरीत निघालो. जाता जाता आम्ही श्री खंडोबाचं दर्शन घेतलं आणि कूलरच्या फॅक्टरीला येऊन पोहोचलो. आता सगळ्यात पहिला मी तुम्हाला कूलर तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि तयार केलेले कूलर कुठे ठेवतात हे दाखवते. तर या भागात तयार केलेले कूलर ठेवले जातात. सुमित एअर कूलर फॅक्टरीचं विशेष म्हणजे ही फॅक्टरी कूलर तयार करण्यासाठी लागणारे पार्ट स्वतः तयार करते. या फॅक्टरीमध्ये प्रत्येक पार्ट तयार करण्यासाठी वेगळी मशीन आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कूलरचा प्रत्येक पार्ट कसा तयार होतो हे दाखवणार आहे. या भागात कटिंग केलेल्या पत्र्याला आकार द्यायचं काम चाललंय, तर इथं पत्रा कटिंग करायचं काम चाललंय आणि इकडे सगळं रॉ मटेरियल ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला मेटल बॉडीचा कूलर कसा तयार होतो आणि त्याचे पार्ट कसे तयार करते हे दाखवायला लागलेले आहे. इथं कूलरचा जो बॉक्स असतो त्याचं काम चाललेलं आहे. या फॅक्टरीमध्ये सगळ्या प्रकारचे कूलर तयार केले जातात. इथं मेटल बॉडीचे तीन प्रकारचे कूलर ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आहेत कूलर. आता तुम्हाला ही मशीन दिसते, ती सगळ्यात महत्वाचं काम करते कूलरचं. आपण मेटल बॉडी कूलरमध्ये जी डिझाईन करतो ती डिझाईन ही मशीन करून देते आणि या मशीनमध्ये आपल्याला पाहिजे ती डिझाईन तयार करता येते. आता तुम्ही बघू शकताय कूलर बॉडीचा मेन पार्ट या मशीनमध्ये तयार करून घेतलेला आहे. आता तुम्हाला मी मेटल कूलरचं फायनल लुक दाखवते. तर असं हे फायनल लुक आहे कूलरचं. सुमित एअर कूलर फॅक्टरीमध्ये कूलरचं बुकिंग चालू आहे, तर तुमची ऑर्डर आजच बुक करा. फॅक्टरीचा पत्ता आणि मोबाईल नंबर मी कॅप्शनमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक शेअर नक्कीच करा. Bye bye.